आपल्या फ्लॅटसाठी आता स्वतःचा प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. हो, महाराष्ट्र सरकार एक नवा बदल आणत आहे, ज्यामुळे प्रत्येक फ्लॅट ओनरला मिळत आहे कायदेशीर मालकीचं स्वतंत्र प्रमाणपत्र. काय आहे हा Vertical Property Card आणि तुमच्यासाठी यात काय फायदा आहे, आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. ही योजना म्हणजे शहरी भागातील प्रॉपर्टी रेकॉर्ड मॅनेजमेंटमध्ये एक ऐतिहासिक बदल ठरणार आहे. महाराष्ट्र सरकारने एक हाय लेव्हल कमिटी स्थापन केली आहे, जी Vertical Property Card साठी नियम तयार करणार आहे. आतापर्यंत 7/12 उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड हे फक्त जमिनीच्या मालकाच्या नावावर असायचे, पण शहरात जिथं बहुमजली इमारती आहेत तिथं फ्लॅट मालकांना आपला स्वतंत्र कायदेशीर ओळखपत्र स्वरूपात मालकीचा पुरावा मिळत नव्हता. या नव्या प्रणालीमुळे प्रत्येक फ्लॅट ओनरला मिळणार आहे स्वतःचा फ्लॅटचं स्वतंत्र Vertical Property Card, ज्यात स्पष्टपणे नमूद असेल की फ्लॅटचं स्वतंत्र क्षेत्रफळ आणि कॉमन एरिया किंवा शेअर्ड लँड मधला त्यांचा हक्क. ही प्रणाली राबवण्यासाठी कमिटीत महसूल विभागाचे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी असतील, जिथे लँड रेकॉर्ड्स, अर्बन डेव्हलपमेंट आणि रुरल डेव्हलपमेंट आणि लॉ अँड जस्टिस विभागाचे अधिकारी सदस्य म्हणून असतील. ही कमिटी काही महत्त्वाची कामं करणार आहेत. फ्लॅट ओनरची नावे 7/12 उतार्यावर किंवा प्रॉपर्टी कार्डवर नोंदवण्यासाठी नवे नियम तयार करणे, इतर राज्यांमध्ये बहुमजली इमारतींचे रेकॉर्ड कसे ठेवले जातात याचा अभ्यास करणे, कॉमन एरिया आणि जमीन कशी दाखवायची हे ठरवणे आणि यापूर्वी दिलेल्या प्रस्तावाचा आढावा घेणे. या Vertical Property Card सिस्टीममुळे प्रॉपर्टी व्यवहार अधिक पारदर्शक होणार आहेत.